नमस्कार, मी सारिका कसबे, pune येथून बोलत आहे. मी गेल्या सहा महिन्यांपासून विजय पवार सर यांच्याकडून रेकीचं शिक्षण घेत आहेत. सर खूप चांगल्या प्रकारे शिकवतात. गेल्या सहा महिन्यामध्ये त्यांनी आम्हाला फर्स्ट लेवलला स्वतःला कसं हील करायचं, चोवीस अंगांचं हिलिंग कसं करायचं, सात चक्रांना कसं हील करायचं, अफर्मेशन कसे द्यायचे, हस्तमुद्रा हे सगळं शिकवलं. त्याच्यानंतर आम्हाला त्यांनी सेकंड लेवलला सिम्बॉल शिकवले. सिम्बॉलमुळे आपण किती पटकन हिलिंग करू शकतो, डिस्टन्स हिलिंग कसं करू शकतो हे त्यांनी शिकवलं. त्याच्यामुळे आमच्यामध्ये बराच फरक झालेला आहे. आम माझ्यातली तर पॉझिटिव्हिटी वाढलेली आहे. तसंच मी आता स्वतःला हील करते, घरातल्यांना हील करते, त्याचा बराच फायदा होतो. मला एक सांगूशी वाटतो की मला आलेला अनुभव, गेल्या दोन महिन्यामध्ये मी झोपेतून उठले आणि मला चालता येत नव्हतं आणि त्याच्यामुळे मी डॉक्टरांना दाखवलं तर डॉक्टरांनी सांगितलं की पायाला इन्फेक्शन झालेलं आहे. मी स डॉक्टरांच्या गोळ्या खाल्ल्या, पण मला ॲलोपॅथिकच्या गोळ्या सूट होत नव्हत्या, मला चक्कर येत होती. मी दोन तीन डॉक्टरांकडे दाखवलं तरी मला त्या गोळ्यांनी काही फरक पडत नव्हता. शेवटी मग मी स्वतः स्वतःला हील केलं आणि पायांची पूर्ण सूज गेली आणि मला आता व्यवस्थित प्रकारे चालता येत आहे. तसंच मला इरेग्युलर पिरियडचा प्रॉब्लेम होता. गे ब गेले बरेच वर्ष हा मला प्रॉब्लेम आहे. मला पी सी ओ डीचा प्रॉब्लेम आहे. पण गेल्या तीन महिन्यापासून मी सेल्फ हिलिंगमुळे माझे पिरियड तीन महिने झाले रेग्युलर येत आहेत. हे सगळं रेकीमुळे शक्य झाले. तसंच सर आपल्याला आपले काही प्रॉब्लेम असू दे, सर आपल्याला त्याच्याबद्दल सोल्युशन देतात. सर म्हणत नाहीत की हे सिलेबसचं बाहेर आहे किंवा काय आहे. आपला कुठलाही कुठल्याही प्रकारचा प्रॉब्लेम असू देत, सर आपल्याला कधीही मदत करतात. सरांना आपल्या काही क्वेरीज असेल, आपण कधीही सरांना कॉल केले तर सर आपल्याला कधीही आपला फोन रिसीव्ह करतात. त्यांना त्यावेळेस जर नाही जमलं तर सर परत आपल्याला थोड्या वेळाने मेसेज टाकतात की आत्ता वेळ नाही आहे, मी कॉल बॅक करतो. आणि सर कॉल बॅक करतात आणि आपल्या प्रश्नांचं निरसन करतात. त्याच्याबद्दल सरांचे खूप खूप आभार. धन्यवाद सर. कुणालाही कॉल क्लास करूशी वाटला तर मी खरंच सजेस्ट करेन की सरांकडे शिका तुम्ही, कारण की सर आपल्याला खूप कमी पैशामध्ये खूप छान प्रकारे नॉलेज देतात. खरंच सर खूप धन्यवाद. Thank you.